जयकुमार गोरेवर अन्याय करत असताना रणजित दादा अन्याय करत असताना आणि याही पेक्षा आमच्या सामान्य नागरिकांच्या अन्याय करत असताना माझा आमचा पाय धरतोय कसा आमच्या नावा लागतोय हा जो आनंद होता तो तात्पुरता होता आणि तो आसुरी होता असुरी आनंद होता काळाची चक्र फिरली सूर्य कडीस एका बाजूने राहत नाही पूर्वेला राहत नाही तो तसी मध्ये मावळ तो आयुष्यभर दुसऱ्याला पोलीस स्टेशनच्या नोटीस पाठवल्या आयुष्यभर दुसऱ्याला पोलीस स्टेशनचं दाद दाखवली एक दिवस असा आला आपल्या दारात पोलीस उभे राहिले आणि आपली चौकशी करत असताना आपला भारेवर चेहऱ्यावरचा भाव आपल्या चेहऱ्यावर असला भाव का आला आणि त्या दिवशी खऱ्या अर्थावर माणसाला काय वेदना होता ते करा नसे दादा तरी सुधार तरी सुधार मी आजही सांगतो की वाचण्याच्या पात्रतेच नये पण काय सांगू तुम कुणाचा पाय धरला नाही असा पाय नाही आज तुमच्याबरोबर आलेला जयकुमार एकोणतीस केसेस झाल्या पण या जयकुमारने कधी मान खाली वाटवली नाही कुणाच्या दारात कधी गेला नाही कुणाची माफी कधी मागितली नाही आणि कुणाला मला वाचवा कधी म्हणला नाही अरे एकदा अजून वेळचे याच्या आधी पाय मला खाली जाऊन साहेब मला वाचवा साहेब मला वाचवा साहेब म्हणलं काय करायचं साहेब म्हणलं त्याला माफ करून लागा मी सांगितलं साहेब त्याला माफ करून टाका आणि हे जयकुमार गोरेने देवेंद्र फडणवीस नाहीतर जेलमध्ये जास्त लक्षात माझा असू <प्राणगा> आनंद एखादं सामान्य घरातलं दा मिळणूक उठते चार वेळा आमदार होते जिल्हा परिषद सदस्यापासून प्रत्येक वेळी संघर्ष केला पण सगळ्यांना माहिती आहे प्रत्येक वेळी एक निवडणूक लागले माझ्या एक निवडणूक संघर्ष केला प्रत्येक वेळी यांच्या छात्रीवर उभा राहून पुन्हा जर पुढे आला पण सामान्य कुटुंबातल्या माणसाला राजकारण समाजकारण करायचं नाही जो आमचं पाय चालतो जो आमचं पाय चालतो ते बारामतीची शिकवण इथं पर्यंत आली आणि आज तुम्ही सगळ्यांना काळाचा महिमा आहे हा काळाचा महिमा आहे पूर्वी मी कायम सगळ्यांना सांगत होतो कायम मी जिथं जाईल तिथे उदाहरण देतो काय देतो की पूर्वी असं असायचं की आजाने पंचानं पाप केलं की ते नातवानं पंचानं करायचं म्हणून पोटाला याचं कार्यक्रम माग असायचा असोटाला आलाय कोण आलाय आज पोटाला आलाय कोण आलाय पंतू काय पंचोबा पोटाला आलाय आणि मग पोटाला आलं त्याचा कार्यक्रम व्हायचा कारण ते पाप आजानं केलंय ते पंतुला करायचंय नातवाच फेडायचंय अशा पद्धतीने पोटाला याचा होता पण आता यमाने नवीन सिया काढलाय सिया काढलाय आणि सांगून टाकले यानं पेल पाप फेडण्याशिवाय याला स्मशानभूमीच तिकीट देणार नाही त्यामुळ तात्या काहीही होत्या केलेल्या प्रत्येक पापाची खेळ झाल्याशिवाय तिकीट मिळणारच नाही काही गरज आहे किती षडयंत्र टाकूया षडयंत्र टाकले मंत्री झाल्यास सोडणार आहे मला मंत्री झाल्या सुद्धा सोडलं तेव्हा सुद्धा माझं पण जाण्यासाठी पा दिल्लीच्या मांत्रिकापर्यंत पोहोचला पाहत याला जमलं नाही खेस घालून द्या ना दिल्लीचा मांत्रिका आणि ह्याच मंत्री पद घालवायला कसा षडयंत्र करायला लागेल हे षडयंत्र त्या मांत्रिकाच्या माध्यमातून याच्यापासून पोलीस बिलीस बायका सगळ्या कोण बायका चाल लागतो मंद लागतो का बायकांच्या बायकांना पुढे मंद करतो ना अरे लढाई लढा तर मंदच लढाई लढा आपली संस्कृती बायकाचं संरक्षण करणारी आहे महिलांना पुढे करून मागणारी संस्कृती आपली नाही आणि या संस्कृतीत आपण वाढले मोठले झाला जेव्हा आपण मानवजी नाजेंचं नाव सांगता काय केलं तुम्हाला त्या मानवजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून बघा त्यांचं नाव सांगता तुम्ही असले उद्योग तुम्ही समजून घ्या मला आधीच काही बोलायचं नाही मी वेगळं काही सांगणार पण मी तुम्हाला एवढंच सांगेन आज राज्याचा ग्राम विकास खात्याचा मंत्री म्हणून काम करण्याची संधी मला माझ्या नेतृत्वानं माझ्या पक्षानं आदरणीय देवेंद्र फडणवीस सभा दिली त्याच्यावर संघर्ष करून दादा असे लाल दादा खासदार असते ना दादा खासदार असते ना आज देशाचा कॅबिनेट मंत्री असतात या मातीचं नुकसान करण्याचं पाप ज्या माणसाने